आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर शहरातील सय्यदबाबा चौक येथील भारत स्टील नावाच्या दुकानामध्ये संबंधित दुकानाचा चालक आणि मालक हा ग्राहकांना बनावट गॅस रेग्युलेटर विकत असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांना मिळाली. तर त्यांनी त्या दुकानामध्ये बनावट ग्राहक पाठवून खात्री केली असता त्या दुकानदारानं या ग्राहकाला बनावट कंपनीचं गॅस रेग्युलेटर विक्री केलं. त्यामुळे या दुकानात पोलीस अधिकारी कर्मचारी पाठवून झडती घेतली असता तिथं 90 बनावट गॅस रेग्युलेटर मिळून आलेत. भारत कंपनी असं नाव असणारे 16 बनावट गॅस रेग्युलेटर, त्याचबरोबर निळ्या रंगाचे HP असं नाव असणारे 14 बनावट गॅस रेग्युलेटर, राखाडी रंगाचे सेफ गॅस असं नाव असणारे 60 बनावट गॅस रेग्युलेटर मिळून आलेत. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. दुकान मालकाकडे गॅस रेग्युलेटर विक्रीचा कोणताही परवाना नाही. बनावट गॅस रेग्युलेटर विक्रीतून बेकायदेशीर आर्थिक फायदा घेत असून शेकडो नागरिकांचं आयुष्य तो धोक्यात आणतोय. रय्यान शेरखान पठाण असं या दुकान मालकाचं नाव असून त्याला अटक केली गेली आहे. त्यानं हे बनावट रेग्युलेटर कुठून आणले, यापूर्वी शहरात किती बनावट गॅस रेग्युलेटर विक्री केले याचा तपास पोलीस करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.